वैष्णवीच्या मृत्यूनंतर तब्बल सहा दिवस तिचं बाळ नक्की होतं तरी कुठे? वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या बाळाची शोधाशोध सुरू झाली आणि तब्बल सात दिवसांनी एका अज्ञात व्यक्तीने तिचं बाळ कसपटे कुटुंबाजवळ सुपूर्त केलं. याआधी बाळाचा सुद्धा छळ केल्याचं म्हटलं गेलंय. कसपटे कुटुंबातील सदस्य मुलाला घेण्यासाठी कर्वेनगरमधील पत्त्यावर पोहोचले तेव्हा ते घर निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीचं असल्याचं समजलं. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या निलेश चव्हाणने बाळ देण्यास नकार दिला आणि पिस्तूलचा धाक दाखवत कसपटे कुटुंबाला हुसकावून लावलं. गुरुवारी बावीस तारखेला सकाळी दहा वाजता वैष्णवीचे काका आणि मामा निलेश चव्हाणच्या घरी पुन्हा बाळाला आणण्यासाठी पोहोचले. मात्र चव्हाणांच्या घराचा दरवाजा उघडण्यात आला नाही. त्यावेळी कसपटे यांना हे बाळ अण्णा पवळे यांच्या घरी असल्याचा फोन आला. त्यानंतर कसपटे तिकडे जाण्यासाठी निघाले. मात्र अर्ध्या वाटेत असताना त्यांना पुन्हा फोन आला आणि त्यांना मुंबई पुणे बँगलोर हायवेवर येण्यास सांगितले. हायवेवर एका अज्ञात व्यक्तीने हे बाळ मोहन कसपटे यांच्याकडे सुपूर्त केले. निलेश चव्हाण या इसमाने बाळाचा छळ केला असं देखील म्हटलं जात आहे. आणि बाळाला ताब्यात घेतल्यानंतर अगदी काहीच तासात बाळाची तब्येत देखील बिघडली आणि त्याच्या शरीरावर इंजेक्शनचे व्रण देखील दिसले आहेत.